नमस्ते, मी Yogesh Kute. letsupp खबरबात या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील राजकारणातील दोन गुपितांची उत्तरं प्रत्येकजण शोधत आहे. प्रत्येकाला या गुपितांविषयी औत्सुक्य आहे आणि या दोन गुपितांविषयीच्या दोन वेगवेगळ्या व्हर्जन्स, दोन वेगवेगळ्या बाजू आपल्याला नेहमीच ऐकवत येतात. 2019मधलंच ही दोन्ही गुपितं आहेत. त्यातलं पहिलं जे गुपित आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीवरील खोलीत अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांना नक्की काय वचन दिलं. आणि दुसरं गुपित आहे की 2019मध्येच अजित पवार यांनी जो पहाटेचा शपथविधी भाजपसोबत केला, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जो केला, या शपथविधीला शरद पवारांचा पाठिंबा होता की नाही, किंवा शरद पवार यांना भाजपसोबत जाण्याचा जो निर्धार होता तो खरा होता की नाही, अशी दोन गुपितं आहेत. आणि या दोन्ही गुपितांवरती वेगवेगळ्या स्तरावरती जाहीर सभांमधनं याच्यावरती दोन्ही बाजूने पुन्हा आपापला युक्तिवाद केलेला आहे. मात्र तो युक्तिवाद ऐकूनच किंवा त्या युक्तिवादाविषयीची दोन्ही बाजू ऐकूनच तुम्हाला तुमचं मत ठरवावं लागेल. आणि त्यातला पहिला जो युक्तिवाद आहे तो उद्धव ठाकरेंचा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचा शब्द दिलेला होता आणि एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस हे आदित्य यांना मुख्यमंत्री करून दिल्लीला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जाणार होते. हा मोठा दावा आहे आणि खरोखरीच असं होणार होतं का? आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भाजप जो नंबर 1चा पक्ष त्यावेळेस होता तो खरोखरीच काम करण्यासाठी तयार झाला असता का, हे देखील गुलदस्त्यात राहिलेलं आहे. तर उद्धव ठाकरे यांना हा प्रश्न वारंवार विचारला जातो आहे की तुम्ही भाजपसोबत युती का तोडली, तर त्याला त्याचं कारण असतं की मला जे वचन अमित शहाने दिलेलं आहे ते वचन ते पाळू शकलेले नाही आहेत. तर ते वचन काय होतं, आत्तापर्यंत उद्धव ठाकरे काय सांगत होते की मला एका शिवसैनिकाला मुख्यमंत्रीपदी बसवायचं आहे, तसं वचन मी बाळासाहेबांना म्हणजे माझ्या वडिलांना दिलेलं आहे आणि ते वचनपूर्तीसाठी मी कोणत्याही थराला जाण्यास तयार आहे, अशी आत्तापर्यंत उद्धव ठाकरे यांची भाषा होती किंवा अशा प्रकारे उद्धव ठाकरे हे सांगत होते. आज मात्र त्याच्यामध्ये ट्विस्ट आलेला आहे. इंडियन एक्सप्रेसला त्यांनी जी मुलाखत दिलेली आहे, मुलाखतीमध्ये असं ते म्हणतात की आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचा शब्द भाजपनं आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला होता. आता खरोखरीच त्या बैठकीमध्ये काय ठरलं, बाळासाहेबांच्या खोलीमध्ये काय झालं याची माहिती फक्त अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनाच आहे. आणि त्यानंतर असंही बोललं जातं की जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना त्या खोलीतनं बाहेर जाण्यास सांगितलं तेव्हा तर उद्धव ठाकरे आणि अमित शहा हे दोघेच त्या खोलीमध्ये होते आणि तेव्हाच अमित शहांनी उद्धव ठाकरे यांना शिवसेनेला मुख्यमंत्रीपद 2.5 वर्षांसाठी देऊ असं आतापर्यंत उद्धव ठाकरे सांगत होते. मात्र आदित्य यांच्या नावाचा उल्लेख मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच केलेला आहे आणि स्वाभाविकच तेव्हा आदित्य ठाकरे हे आमदारही नव्हते, मंत्री असण्याचा संबंधही नव्हता, तरीही आदित्य यांच्यासाठी भाजप राजी होईल याची शक्यता मला तरी कमी वाटते. त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलून बसले असंच मला वाटतं आणि स्वाभाविकच तितकंच या मुद्द्यावरती तिखट उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे की आत्ता सध्या उद्धव ठाकरे भ्रमिष्ठ झालेले आहेत असा आरोप किंवा अशी खिल्ली त्यांनी उडवलेली आहे. मला वेड लागलेलं नाही, उद्धव ठाकरेंना वेड लागलेला आहे आणि त्यामुळेच ते असं बोलत आहेत असं देखील फडणवीस बोलून गेलेले आहेत. मला असं खरोखरीच असं वाटतं की उद्धव ठाकरे यांनी जर आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याचा शब्द घेतला होता तर मला एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं आहे असे गेले 4-5 वर्ष ते का सांगत होते? आणि खरोखरी जर तेव्हा त्यांनी आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं असतं तर जी शिवसेनेमध्ये जी 1.5-2 वर्षापूर्वी जी फूट पडलेली आहे, मला वाटतं ती फूट तेव्हाच पडली असती आणि आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे किंवा शिवसेनेच्या इतर नेत्यांनी, आमदारांनी देखील स्वीकारलं असतं का याच्याबद्दल देखील शंका आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे हा जो दावा करतायत हा जर दावा खरा असेल, आदित्यंचं नाव घेऊन जर त्यांना असं CM पदाची जर आश्वासन दिलं असेल तर मला वाटतं भाजप अशी कोणतीही चूक करेल असं वाटत नाही. आणि आदित्य ठाकरे यांना तर मुख्यमंत्री करण्याचा संबंधच नव्हता. ज्या भाजपनं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री होण्यासाठी विरोध केला, त्यांना मुख्यमंत्रीपदी बसू दिलं नाही, उद्धव ठाकरेंना काँग्रेससोबत आणि राष्ट्रवादीसोबत जावं लागलं, ते आदित्य ठाकरे यांना कसे स्वीकारतील हा देखील प्रश्नच आहे. त्यामुळे मला वाटतं उद्धव ठाकरे यांचा जो दावा जो आहे तो दावा भाजप ज्या पद्धतीनं खोडून काढत आहे त्याच्यामध्ये कितपत तथ्यता आहे याची मला देखील शंका आहे. आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दलचं जे विधान बोलून उद्धव यांनी नक्कीच काय साध्य केलेलं आहे याची देखील उत्सुकता आहे. त्यांनी हे विधान कशासाठी केलं की आदित्य ठाकरे यांना मला मुख्यमंत्री 2019मध्येच करायचं होतं, याचा अर्थ 2024साठीची मोर्चे बांधणी तर उद्धव ठाकरे करत नाहीत ना. आता 2024मध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका होतील, महाविकास आघाडीचे नेते जागा वाटप करतील, तेव्हा नक्कीच आदित्य हेच 2024चे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील असं तर उद्धव ठाकरे यांनी आड मार्गाने सांगितलेलं नाही ना, हे देखील आपल्याला पाहावं लागेल. पण हे विधान असंच गेलेलं नाही आहे, त्याच्यामागे नक्कीच रणनीती आहे. मात्र हे काय बोलून गेले उद्धव ठाकरे असं देखील आपल्याला म्हणावं लागेल. दुसरी गोष्ट आहे अजित पवार यांची. अजित पवार हे पहाटेच्या शपथविधीला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 2019मध्ये गेलेले होते आणि ते का गेले याचं देखील त्यांनी कारण सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की भाजपसोबत युती करण्याचं ठरलेलं होतं, याच्यामध्ये काही नवीन नाही, हे तुम्ही आत्तापर्यंत ऐकलेलं होतं. त्याच्यापुढचं त्यांचं वाक्य असं होतं की एका उद्योगपतीच्या घरी याबाबत शरद पवार, अमित शहा, प्रफुल्ल पटेल, देवेंद्र फडणवीस यांची बैठक झालेली होती, हे देखील तुम्ही आत्तापर्यंत ऐकलेलं होतं. त्यानंतर मंत्रिपद आणि पालकमंत्री याचं देखील वाटप झालेलं होतं, हे देखील अजित पवारांनी यापूर्वी सांगितलेलं होतं.
त्यानंतर तर मात्र हे नवीन आहे आणि ते अजित पवारांनी मला वाटतं पहिल्यांदाच सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की मंत्रिपदं ठरली, पालकमंत्री ठरले, खातेवाटप ठरलं आणि अमित शहाशी देखील याबाबत बोलणी झाली. मात्र ही जी बोलणी झाल्यानंतर शरद पवार हे या निर्णयापासून लांब गेले, माघारी फिरले. तेव्हा अमित शहानी अजित पवारांना असं विचारलं की तुम्ही तर मला शब्द दिलेला होता, तो शब्द तुम्ही पाळायला हवा. तर त्यावर अजित पवारांचं उत्तर असं होतं, होय, शरद पवारांनी जरी शब्द मोडला असला, शरद पवार जरी माघारी फिरले असते तर मी शब्दाचा पक्का आहे, मी तुमच्यासोबत शपथविधीला येतो, मी शपथ घेतो, असं आज अजित पवारांनी सांगितलेलं आहे. यातनं दोन अर्थ निघतायत की याचा अर्थ शरद पवारांनी अजित पवारांना पहाटेचा शपथविधी घेण्यास सांगितलेलं नव्हतं, हे एक याची कबुली अप्रत्यक्षरित्या अजित पवारांनी आज दिलेली आहे. ते त्यांच्या गट फिलिंगवरती गेले, ते त्यांच्या पाठीमागे जे आमदार आहे त्याच्या आत्मविश्वासावरती गेले आणि शरद पवारांनीच त्यांना जो पाठवलेला जो दावा होता तो दावा मला वाटतं तो अजित पवारांच्या आजच्या उत्तरानंतर तो थांबेल अशी चिन्ह दिसत आहेत. आता शरद पवारांना याबाबत पुन्हा प्रश्न विचारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की मला भाजपसोबत जायचं नव्हतं, हेच यातनं दिसून येत आहे. तर या दोन्ही गुपितांची अर्धी अर्धी उत्तरं एक एक प्रत्येक बाजूची, म्हणजे शिवसेनेचं गुपित जे होतं ते उद्धव ठाकरेंनी आधी त्यांचं नाव सांगून फोडलेलं आहे आणि अजित पवारांनी मात्र शरद पवार फिरले म्हणून मी त्यांच्या म्हणण्यानुसार सकाळच्या शपथविधीला मी गेलो होतो. तर या गुपितातली पुढची माहिती या निमित्तानं आपल्याला कळालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा letsupp marathi.